गोविंद डेअरी फलटण, टेक्नोसर आणि गोरस डेअरी सोल्युशन्स यांच्या माध्यमातून आमच्या ज्या समृद्ध सखी आहेत, विविध गावातल्या समृद्ध सखी महिला उद्योजिका डेअरी व्यवसायातील, त्यांना आम्ही दोन दिवसीय गो गोकुळच्या प्रशिक्षणासाठी आणलं होतं. आणि गोकुळच्या प्रशिक्षणाला आणल्यानंतर कालपासून जे आम्ही काही गो पाहिलं, थेरॉटिकल सेशन घेतले त्यांनी ब्रिडिंग फिडिंग मॅनेजमेंटवरती, आणि रात्री आम्ही वडक शिवाले तालुका करवीर येथील बी एम सी पाहिली आणि स्वच्छ दूध उत्पादन हे ज्यावेळी पाहिलं त्यावेळी कळलं की गोकुळने ग्राउंड लेवलपासून टॉप लेवलपर्यंत काय काम केलं अँटीबायोटिक्स आणि अफ्लाटॉक्झिनवरती आणि महिला सक्षमीकरणा करण्यावरती. एकाच गावात पाच हजार लिटर दूध आणि ते पण दोन तासामध्ये संकलन करतात, ही खूप खूप मोठी अचिव्हमेंट आहे दूध व्यवसायातली, ती पाहिली. त्यानंतर आज आम्ही टी एम आर प्रकल्प, त्याचबरोबर इथनो वेटरनरी मेडिसिन, गोकुळ प्रकल्प हे पाहिलं आणि दोन दिवसाच्या आमच्या प्रशिक्षणाचं गोविंदच्या माध्यमातून चीज झालं असं आम्ही समजतो. आणि हेच सगळं आम्ही आमच्या गोविंद डेअरीच्या माध्यमातून आमच्या प्रत्येकीच्या समृद्ध सखीच्या गावामध्ये आम्ही इम्प्लिमेंट करणार आहे हे आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही दोनशे समृद्ध सखी करणार आणि त्या दोनशे समृद्ध सखीला गोविंद डेअरीच्या माध्यमातून, टेक्नोसोनच्या माध्यमातून आम्ही इथं घेऊन येणार आहे. ह्या सगळ्या आमच्या कुबेरजी महिला आहेत, त्यांना सक्षमपणे त्यांच्या गावामध्ये खंबीरपणे उभा करणार आहे.